नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याची स्त्री ही सर्वच क्षेत्रात सक्षमपणे कार्यरत असली तरीही नुकत्याच आपल्या कानावर येणाऱ्या अक्षम्य गोष्टीचा समाजातील महिलांनी गांभीर्याने विचार करून सक्षम स्त्री संघटित बनून लढाऊ बनली पाहिजे, तरच अशा महिलांवरील अत्याचार गुन्ह्यांवर आळा बसेल, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्या सुमित्रा उगळे यांनी केले. त्या मलिकवाड येथील सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 26व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत महिलांना उद्देशून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी संस्थेच्या चेअरपर्सन शोभा पाटील या होत्या. त्या पुढे बोलताना म्हणाल्या, सरस्वती संस्थेने महिलांना आर्थिक सक्षम करण्याबरोबरच सशक्त समृद्ध नारी निर्माण करण्याचे कार्य केले आहे आणि हे कार्य कौतुकास्पद आहे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. संचालकांकडून स्वागत गीत सादर करण्यात आले. त्यानंतर गुणवंत विद्यार्थी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना प्रमुख वक्त्या कल्पना रायजाधव म्हणाल्या, संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी घरातील महिलेचे पात्र महत्त्वाचे असते. यामुळे महिलांनी आपल्या पाल्यांना संस्कारक्षम बनवण्याबरोबरच बाहेरील जगात वावरताना योग्य नीतिमूल्ये शिकवले पाहिजेत. अहवाल वाचन करताना संस्थेचे जनरल मॅनेजर राजेंद्र पाटील यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत संस्थेत 24,10,000 शेअर्स, 2 कोटी 44 लाख राखीव निधी, 35 कोटी 74 लाख ठेवी, 29 कोटी 89 लाख कर्ज वितरण तर 5 कोटी 50 लाखाची गुंतवणूक केली असून संस्थेला अहवाल सालात 40,38,000 रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती दिली. कार्यक्रमास एज्युटेक प्रायव्हेट लिमिटेड पुणेच्या संचालिका डॉक्टर ज्योती कामत, वंदना भोसले, संस्थेच्या व्हाईस चेअरपर्सन विजेता पाटील, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, चिकोडीच्या नंदा पुजारी यांच्यासह संस्थेच्या संचालिका, सभासद, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन भारती बाकळे यांनी केले. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.